जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, नागपूर पासून पन्नास किलोमीटर, चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर मोहपा कळमेश्वर वरून थोडंसं अंतरावर असलेले एक असा असं प्लेस ठिकाण आहे जिथे भगवान बुद्धाचं असं अप्रतिम असं स्थान आहे. अं, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता की भगवान बुद्धाच्या किती विशाल काय शांती. ही बघा, हे आहे ते बुद्ध वन जिथे आज मी आलेलो आहो. आता तत्काळ वर जाऊया, आणखीन एक थोडीशी माहिती घेऊया आपण. पण तुम्हाला दाखवतो हा निसर्गाच्या सानिध्यात असलेला इतकं छान असं प्लेस आहे. बघा, भगवान ब- गौतम बुद्धाची पांढरं शुभ्र अशी किती अशी छान अशी मूर्त आहे मित्रांनो. नागपूरपासून बुद्धवन पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. कळमेश्वर काटोल रोड मोहपा गावापासून थोडंसं अंतरावर आहे. ज्या कोणाला हे प्लेस हवं असेल अं, त्यांनी गुगल सर्च करा किंवा मला मेसेज करा, मी त्यांना हे लोकेशन नक्की सांगा. बघा, इकडे एक सुंदरशी अशी नदी आहे, थोडीशी दूर आहे पण तिकडे जाणं थोडं रिस्की आहे. मी तुम्हाला इथूनच दाखवतो मित्रांनो. बघा, एक तलाव, नदी आहे झिलपी. आता लगेच आपण वर जाऊया आणि भगवान बुद्धांच्या विशाल काय मूर्त्यांचे आपण दर्शन करूया. तिथे अं, असलेल्या विहाराचं देखील आपण दर्शन करूया. तर तुम्ही कुठेही नका जाऊ, माझ्या सोबत राहा. तर फायनली मित्रांनो, आपण इथे वर आलेले आहोत. बघा, हा किती सुंदरसा असा नजारा आहे. अं, इथे आपण इथे आलेलो आहोत मित्रांनो. फायनली बघा किती सुंदर असा नजारा आहे ते बघा. बघू आता सध्या इथे रिसेंटली थोडंसं काम चालू आहे. चारी बाजूने निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे ठिकाण आहे मित्रांनो. बघा, तिकडे भगवान बुद्धांची मूर्ती आहे. अं, आपण थोडंसं पहिले विहारात जाऊया आणि दर्शन करूया, त्यानंतरच आपण इकडली पूर्ण माहिती घेऊया मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो की हे ठिकाण इतकं अप्रतिम आहे की इथून जावं असं वाटत नाही मित्रांनो. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे भगवान गौतम बुद्धांचं असं बुद्ध वन आहे. आज इथं आलो तर असं वाटत आहे की जसं मी ज्या काळामध्ये भगवान गौतम बुद्धाने आपल्या धम्माचे उपदेश दिले होते, अं, जसे अं, भिक्षू लोक समोर बसत होते आणि भगवान बुद्ध त्यांच्यासमोर बसून उपदेश वगैरे देत करत होते. आज मला तसा फील होता ही जागा बघून. तर थोडंसं अंदर जाऊया. विश्वमैत्रीय बुद्धिस्ट संघ, अर्थात हे थोडंसं बुद्धविहार आहे, आपण तिथे जाऊया. अं, तत्पूर्वी आपण चप्पल वगैरे देखील काढूया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सध्या सायलेंट मोडवर आहो मी. हे आहे बुद्धविहार, हे आहे गौतम बुद्धाची विशालकाय अशी मूर्ती.
बघा, आणि छोटंशी एक मूर्ती देखील आहे आणि बाजूलाच बहुजन समाजाचे उद्धारक, पीडित समाजाचे उद्धारक, विश्व विश्व बोधिसत्व डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांच्या पायाला मी हात लावत आहे. एकदम मला खूप फील म्हणजे एकदम आनंद होत आहे मित्रांनो. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा जेव्हा नाव आपल्या मनात येते तेव्हा ऊर्जा निर्माण होते. भगवान गौतम बुद्ध, आपण त्याच्या मूर्तीला स्पर्श नाही करू शकत, कारण की ते खूप असे विश्वशांती आहे. आपण त्यांचे दुरून दर्शन करू शकतो मित्रांनो. आपण कधीही गौतम बुद्धाच्या मूर्तीला स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद असं घेऊन असं मला तरी वाटतं. बघा किती छान आहे, म्हणून मी त्यांचे दुरूनच दर्शन घेत आहो. तर बघा मित्रांनो, तिथे एक खूप छान अशी भगवान बुद्धांची मूर्ती आहे. अं, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे एवढं मोठं ठिकाण नागपूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. ह्या बाबतीचं मला दुःख आहे की मला हे खूप उशिरानं माहीत झालेलं आहे. पण जेव्हा माहीत झालं तेव्हा माझ्याच्याने राहिलं रावल राहवल्या जात नाही. मी लगेच इथे आलो, हे दर्शन केलं. हे थोडंसं पायऱ्या आहे बघा, आपण पायऱ्याने खाली उतरत ती आहे भगवान गौतम बुद्धाची मूर्ती. आपण बघूया किती छान. ज्या भगवान गौतम बुद्धाने अडीच हजार वर्ष अगोदर पुऱ्या विश्वाला शांती, करुणे आणि मैत्रीचा संदेश दिला, असा भगवान बुद्धाची आज इथे मूर्ती आहे. बघा, हे ठिकाण मी तुम्हाला सांगत होतो. तर ही आहे भगवान गौतम बुद्धाची विशालकाय अशी मूर्ती. बाजूलाच बघा तो तलाव जो मी तुम्हाला म्हटलं होतं खालून दिसत होता. इथून इथून पण सीडी आहे जाण्यासाठी, पण इथून थोडं रिस्की आहे मित्रांनो. ज्याला चढता येते त्यांनी चढावं, ज्याला नाही चढता येत त्यांनी सीधा रस्त्याने यावं. दोन्ही ऑप्शन आहे बघा. तर पहा मित्रांनो, इथे बांधकाम चालू आहे. जसं त्या पॉम्पलेट मध्ये दाखवलं आहे, कदाचित हा तसं बांधकाम होत आहे आणि वरी गौतम बुद्धाची मूर्त वगैरे बसणार आहे बहुतेक, असं मला तरी वाटते, कारण की त्या पॉम्पलेट मध्ये असं दाखवलं आहे. ते पॉम्पलेट मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे जेव्हा हे बांधकाम होईल तेव्हा हे किती भव्य दिव्य असं बनेल हे आपण इथूनच अंदाज ठेवला पाहिजे. तिथे एक भगवान बुद्धाची मूर्ती आपण ते ते देखील जाऊन बघूया मित्रांनो. चला तर तर मित्रांनो, ही आहे ती भगवान गौतम बुद्धाची मूर्ती जी तुम्हाला मी वरून दाखवली होती. बघा किती छान आहे निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे ठिकाण. सध्या चालून चालून खूप दम लागत आहे मित्रांनो, त्यामुळे बघा निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे एवढं मोठं छान मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, माझ्या बहुजन समाजाला, माझ्या प्रत्येक भारतातल्या लोक, ज्या कोणाला पण हे ठिकाणाचं इथे या, आपल्या पुऱ्या फॅमिली सोबत या, आपल्या पिकनिक सारखे देखील आपण हे भव्य दिव्य असं ह्या बुद्धवनाचं दर्शन तुम्ही नक्की घ्या. तुम्हाला असं वाटेल की आपण इथे आल्यावर आपण अडीच हजार वर्ष मागे गेलो, म्हणजे भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये गेलो असं वाटेल. कारण की हे ठिकाणच इतकं जबरदस्त आहे, चारी बाजूने जंगलच जंगल आहे आणि एवढं जबरदस्त हवा वारा वगैरे आहे इथे, खूप छान, इतकं जबरदस्त आहे की तुम्हाला मी वर्णन नाही करू शकत आहे. फक्त हे ठिकाण तुम्ही अनुभवा, एकदा तरी अनुभवा, हे ठिकाण येऊन तुम्ही अनुभवा. अडीच हजार वर्ष अगोदर ज्या पद्धतीने भगवान गौतम बुद्धाने पुऱ्या जगाला शांती, करुणेचा, मैत्रीचा संदेश दिला. बघा बाजूला इतकी जबरदस्त नदी आहे, डोंगर आहे, ना, ना हे आहे, पुरे मोठे मोठे आहे. तर आपल्याला असं वाटेल की आपण इथं अडीच हजार वर्षानंतर इथं किती छान, म्हणजे तो फील आपण इथं अनुभव करत आहोत मित्रांनो. तो फील म्हणजे विचार करा, जसं भगवान बुद्ध आज इथे उभे आहेत, म्हणजे त्यांची मूर्ती आहे, सॉरी मूर्ती उभी आहे, आणि जर इथे आपण बघितलं तर असं वाटेल की आपल्याला भिक्षुगण बसलेले आहेत, म्हणजे इतकं छान असं वाटत आहे. मी तुम्हाला वर्णन नाही करू शकत. बाजूलाच बघा डोंगर लागलेले आहे, झाडं इतके जबरदस्त आहे मित्रांनो की तुम्ही नक्की या जागेला भेट द्या. नागपूरपासून अवघ्या पन्नास किलोमीटर दूरवर आहे मित्रांनो हे ठिकाण, कळमेश्वर मोहपा रामगिरी बुद्ध विहार, इतकं जबरदस्त आहे, तुम्ही नक्की भेट द्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात का होईना पण ह्या जागेची माहिती देण्याचा प्रयत्न जरूर केलेला आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ह्या व्हिडिओला जेवढं होईल तेवढं शेअर करा आणि तुमच्या सबस्क्रायबरनी आमचं मनोबल वाढेल आणि ह्या जागेला नक्की भेट द्या. जय भीम, नमो बुद्धाय.